असं करू नये सासूबाई, आणि सुनाला लावी जा जीव जर म्हातारपणाच पाकाई. नवरीच्या त्याला काय झालं रुसायाला बयाला, अग मांडवाच्या दारी न घागरा मागा त्या नेसयाला बयाला. मांडवाच्या दारी न घागरा मागा त्या नेसयाला बयाला. नवरीची आत्या सोन घालून नटली नटली. नवरीची आत्या सोन घालून नटली नटली. बाई मांडवाच्या दारी न कोण्या चोराना लुटिली लुटिली. अग मांडवाच्या दारी न कोण्या चोराना लुटिली लुटिली. आणि फुलाचे गजरे मागा त्या त्या बाई मग बाई. फुलाचे गजरे मागा त्या ना त्या बाई मग बाई. अग म्हातारपणाला नटयाची ना हौस काय बाई काय. म्हातारपणाला ग नटयाची ना हौस काय बाई काय. नवरीची आत्या काय बसली हवशी हवशी. घर कामाला नेली नवरी बाईची मावशी मावशी. घर कामाला नेली नवरी बाईची मावशी मावशी. मांडवाच्या दारी आत्याबाई ग येती जाती मग जाती. मांडवाच्या दारी नात्याबाई येती जाती बाई जाती. पण कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती. अग कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती. नवरीच्या ग मावशीचं शिक्षण झालं लई बाई लई. कन्यादानाचा हिसाब नात्याला येईना काही मग काही. कन्यादानाचा हिसाब गात्याला येईना काही बाई काही. बाई मांडवाच्या दारी आत्या बसली जाऊन जाऊन. बसली सोप्यावर जाऊन जाऊन. कन्यादानाचा हिसाब ठोती मावशी लिहून लिहून. कन्यादानाचा हिसाब ठोती मावशी लिहून लिहून.
माहेरची प्रत्येकाला आवड राहते, ते माहेरावरती गीत तयार केलेलं होतं की सासू खटाळ लय भारी, पाठीना मला माहेरी. पण आजकालच्या सासूसाठी नव्हतं, त्या जुन्या सासासाठी होतं. आणि आईच्या गीतातून आम्ही एक वाक्य नेहमी बोलत असतो की फक्त गीत नाही होते, प्रत्येक गीताच्या माध्यमातून मनोरंजनातून समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे.
मामाजी म्हणे जाऊ दे ग, मामाजी म्हणे जाऊ दे, आणि दोन दिवस राहू दे ग, दोन दिवस राहू दे. लेक तशी हाय सुनबाई काय घेईन ती गुण. सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. मग पती बोलले हसून बाई, पती बोलले हसून, आणि जाय म्हणे गाडीत बसून ग, जाय म्हणे गाडीत बसून. परत यावा लवकरी पण सासू खट्याळ लय भारी, परत यावा लवकरी पण सासू खट्याळ लय भारी. आणि सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी. थोरला भाया बसलाय एकटा बाई, थोरला भाया बसलाय एकटा, आणि जा म्हणे वहिनी माहेरी ग देर बोलला धाकटा. आणि जा म्हणे वहिनी माहेरी ग देर बोलला धाकटा. पण सासू खट्याळ लय भारी बाई पाठीन मला माहेरी. घरदार माझं गुणाचं बाई, घरदार माझं गुणाचं, पण सासूबाई ऐका ना कोणाचं ग, सासूबाई ऐका ना कोणाचं. ननन करीती मस्करीन कशाला जाता माहेरी. असं करू नये सासूबाई व असं करू नये सासूबाई, आणि सुनाला लावी जा जीव जर म्हातारपणाच पाकाई, सुनाला लावी जा जीव जर म्हातारपणाच पाकाई. आणि सासू खट्याळ लय भारी ग पाठीन मला माहेरी बाई, पाठीन मला माहेरी.
आई, आता तुम्ही सासूवरती म्हणल्या, थोडं सासूला राग पण आला असेल, पण मग आता सुनावरती नाही म्हणला तर जास्त राग येईल, त्यामुळे एक सुनावरती पण गाणं म्हणा तुम्ही आता, बरोबर ना? हा, बरोबर.
चांगलं घ्या यांच्यावरती.